तर नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं पुन्हा.
सगळं भाड्या तुला हे दाखवतो.
ए चिरीमिरी चिरीमिरी.
I'm dad of him and he is very good child as I grow. मी त्याला चांगले संस्कार दिलेत.
साईडला या साईडला.
आणि भरून आलेलं आहे.
उत्तम.
नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे पुन्हा तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही कुठेतरी निघालो, पण कुठे निघालो हे मला सुद्धा माहीत नाही. सो इथून मला पहिले पवईला पोहोचायचं आहे, त्यानंतर मला कळेल की आपण कुठे जातोय नक्की. कारण की मित्रांचा प्लॅन बनलेला आहे, पण मित्रांनी अजूनपर्यंत सांगितलेलं नाही कुठे जायचं आहे ते. सो आपण आपली गाडी काढूयात आणि आज आपण भरपूर दिवसांनी आपली बुलेट घेऊन जातोय, डुएट. सो लगेच निघूयात मग आपण आणि पवईला पोचल्यावरती तिथे तुम्हाला दाखवतो मी की कोण कोण आपल्यासोबत येणार आहे. तुम्हाला आता काय सांगू, तुम्ही लोक हसाल माझ्यावरती, कारण की 15 मिनटं झाली मी इथून निघतोच आहे अजून. विषय असा झाला ना की गाडीतलं पेट्रोल पूर्णपणे संपलेलं आणि परत घरी गेलो, पेट्रोल ठेवलेलं तिथे, त्यामुळे ते घेऊन आलो. एक मिनिट टाकून घेऊ द्या पहिले. तर नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर फायनली मी निघालेलो आहे आणि इथून मी आता पवईला जाणार आहे. तिथून शुभम आणि बाबर त्यांना पिक करायचं आहे. सो कुठे जाणार आहे ते अजूनपर्यंत फिक्स मला पण नाही माहिती, पण इथे जो पाऊस आता सुरू झालेला आहे. तर विषय काय असं झालेला की माझ्या गाडीतलं पेट्रोल संपलेला, तर परत घरी जाऊन एक पेट्रोलची बॉटल ठेवलेली आम्ही सेफर साईड म्हणून, मग ती घेऊन आलो आणि टाकली आता टाकीमध्ये आणि निघालेलो आहे. तर आपण डायरेक्ट आता पवईला भेटूयात. त्याच्या अगोदर मी पेट्रोल सुद्धा भरून घेतो. बाबऱ्या, हा बोल की.
घनसोलीला हाय रे.
अरे त्याला विचार येतोय की काय करतोय?
काय?
शुभ्या जिवंत जायचंय. गाडीची सर्व्हिसिंग करायची असते.
जानी लेवर नहीं आएगा, जानी लेवर को बुलाओ क्या?
जानी ले भाई, एक ही आदमी ठीक कर सकता है.
त्याला नेल्या लगेच आता
आता आहे, आता बघा वन साइड गाडी चालू होईल बघ, आता चालूच.
ए भावाला टोकन देणार आहे मी, थांब.
50 रुपयाचा टाक की, 50 रुपयाचं.
अरे सकाळ सकाळ भाड्या तुला हे दाखवतो.
आता पैसे मागत नाही भाऊ.
मला वाटलं लोकेशन साठी फोन करतोय सकाळ, मेसेज बघितले. अरे बाबा, पैसे जर पेट्रोल भरून येतो उद्या लवकर.
किती रात्री?
हा, रात्री सकाळ दोन्ही टायमाला.
बड्डे तुझा, घेऊन जाणार तू.
हे बघ, 500 मारले, बोलतो बँकेत कटले. ए लोणावळ्याला.
आपण कुठं? लोणावळ्याला कुठं?
मळवली.
हा,
ए मळवली.
विल्ल्याला.
हा,
मला तर बोलला ट्रॅकिंगला जायचंय.
तेवढं नाही, आपण नाही चालू शकत त्यामुळे. ए फॅन्ड्री नाही.
का आता म्हातारा झाला वय तू? तर काहीच आता कळालेलं आपण विल्ल्याला जाणार आहे. मला वाटलेलं की ट्रॅकिंगला जाणार आहे, म्हणून मी बघा कोणते कपडे घालून आलेलो इथे. असले कपडे घालून मला असं वाटलं की ट्रॅकिंगला जाणार आहे म्हणून. त्याच्या बापाला दिसला पाहिजे, बापाने गाडी कॅन्सल केली पाहिजे.
काल काय म्हणलं त्याला रात्री माहिती आहे का? गावलाच काय भावा,
आता गावला.
हातात आहे ना. नाही, रेनकोटची पिशवी आहे रे, अडकते.
हा?
पहिलं सांगतोय, त्या पुतण्याला काय म्हणायचं नाही शेवटपर्यंत सांगतोय.
चुत्या फोडेल मी फोन. ए नाही रे, बोल. ए, असं थोडी असतं लावड्या.
हे तुझं मोठं पप्पा आहेत.
अरे भाई, हे बंद कर.
गावाला माझ्या पुतण्याला काय म्हणायचं नाही, मी पहिलं सांगतो. ए, चल तू. त्याचा बाबर
तुझा ना तू काय करला लय?
ए,
ब्रँड लावला त्यानं, ब्रँड. अजून पण सांगायलोय, माझ्या पण काय म्हणलं हा एका दाना शॉट मारून उलटा पडला तो.
ए, असली मजा कर तुझ्या आई करेल ना.
आज भरपूर दिवसांनी मी आपली हिरो डुएट काढलेली आहे. कर्जतला जात होतो आम्ही विल्ल्याला, पण विषय असा झालेला आहे की आता मध्ये तिथे पडलो आम्ही आणि काय माहिती अचानकपणे हे असा आवाज करायला लागलेली आहे गाडी. शुभम वगैरे सगळे मागे आहेत, मग मी पुढे येऊन थोडा वेळ थांबलो. आता बघू, ह्याला चेक करायला लागेल, नाहीतर मग पुढे गाडी जाणारच नाही. आपण अक्कलकोटला गेलेलो तेव्हा तुम्हाला माहितीच असेल, मी आणि शुभम पुढे थांबलेलो, ते एक मस्त चहा प्यायलेलो. आणि तेव्हाचं वातावरण आणि आत्ताचं, म्हणजे तेव्हा आम्ही उन्हाळ्यात गेलेलो आणि आता पावसाळ्यात मी खंडाळ्याच्या घाटात आलेलो आहे.
अरे मी जरा बाहेर आहे, बाहेर आहे, ऑफिस मध्ये
तर हे तुम्ही पाहू शकता व्ह्यू, पूर्ण ग्रीन ग्रीन.
अरे मी बाहेर आहे, मी इथे नाहीये.
गाईज गाईज, तर फुल एकदम थ्रिल करून आम्ही लोक पोहोचलेलो आहोत. आणि हा काहीतरी आमच्या विल्ल्याचा व्ह्यू आहे. तिकडे डोंगर वगैरे आहेत मस्त एकदम, स्विमिंग पूल. तर आतमधून बी मी तुम्हाला एकदा विल्ला दाखवतो, आपला रूम दाखवतो. ए, अरे ए <laughs> छोटा बाबू कुठे गेला आपला? यो बाथरूम आहे, हे मस्त रूम आहे, हा बेड आहे, इकडे सगळं सामान वगैरे ठेवलेलं आहे आता आम्ही. आणि तर माझी जी स्कूटी आहे ना फायनली बंद पडलेली आहे पूर्णपणे, कारण की तिकडून आम्ही येत होतो पूर्ण गुडघ्यापर्यंत तिकडे पाणी साचलेलं आणि त्यातच मी गाडी टाकली आणि तिथेच बंद झालेली आहे गाडी. चला पहिले स्विमिंग पूलमध्ये उडी टाकूयात आपण. ए चिरीमिरी चिरीमिरी.
बाबर बाबर थांब, येऊ दे येऊ दे येऊ दे, थांब.
ए या या.
ए बाबर बास करे.
हा.
संपलंय बाबा. आता गपचूप कुठं कोपऱ्यात जाऊन झोपेन, झटकळणार नाही तुम्हाला.
पागल है तू लौड़े के.
काय विषय? हा
विषय असा आहे की आमच्या हायाबुसाचा कार्बोरेटर खराब झाला.
हा थांब.
आमचा काही संबंध नाही यांच्यासोबत. आम्ही एकदम चांगल्या घरातल्या आहोत. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा. बाय विल्लावाला बोलेल कोणाला बोल, मी परमिशन दिली.
ए मार बुदुक. ए थांबे, थांब, साईडला हो, ए साईडला. पाशा. ए थांबे.
ओय, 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 शुभेच्छा मार. ए थांबे, थांब थांब.
मार मार मार. ए अरे ही कॉपी आहे, ओरिजिनल बघ.
हा. ऐक की, ऐक की, ऐक की, बायांचा परकर उडवायचा नव्हता, परकर उडवायचा नव्हता. हा. ए, नाही, उठलाय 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 उठलाय. चला चला चला.
टाक त्याला पूल मध्ये आता. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद, मंडळ आभारी आहे.
तुझ्या लागणारच रे उद्या.
हे बरं, चड्डी घालून येतो.
ए अरे दिल्ली गेले.
चड्डी घालून येतो. अरे उसको मार.
अरे
यायला माझ्या पुतण्याचा वाटते.
हा, मग तू काकाच आहेस की मग.
भाऊ आहेस माझा बारका राहू.
हे लवडे काट घ्या.
हॅलो हॅलो.
हे रुके अभी.
हॅलो हॅलो, आयफोन वरनं बोलते भाऊ, आयफोन वरनं.
ये ना, मला माहित आहे ना.
आयफोन वरनं बोल, आयफोन वरनं बोल. हॅलो, आयफोन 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 दिसतोय का? माझ्या पोराला बर्थडे गिफ्ट. ए माझ्या पुतण्याचा वाढदिवस आहे.
कोण आहे पुतण्या तुझा?
माझा पुतण्या आदित्य.
यो होय, योच आहे.
त्यांचं बारकं काका इकडे आहे.
मी पप्पा
पप्पा आहे.
पप्पा आहे. चुकून काका निघाला.
I am the dad of.
कळालं नाही मला पण रात्री.
I am dad of him आणि he is very good child as I grow. मी त्याला चांगले संस्कार दिलेत.
चाल.
ए, खतरनाक दिसतंय बाबा.
थांब थांब थांब. केक खायला अरे काय
चाललंय?
ए थांब ना, केक खाऊ दे. अरे केक खाल्ला, केक थांब की यार, केक खाऊ दे की. आजा अभी ऊपर आजा, चल. ये ये वर ये वर ये.
Birthday boy.
काय कुठला होता? ए ऍप्स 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 ऍप्स. हे काय वर्टिकल ऍप्स आहे?
ए ए काशे, ते होणे शक्य नाही.
अरे तुझ्या बॉल बॉल बनवतात.
नमस्कार मंडळी, तर सुप्रभात, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आमचा पूर्णपणे विल्ला एन्जॉय करून झालेला आहे आणि सकाळचे आता 9 वाजलेले आहेत. तर सकाळचा व्ह्यू काही असा आहे, हे पाहू शकता तुम्ही. इथे कामकाज चालू आहे आणि ह्या साईडला पाहू शकता डोंगर. आणि तर सकाळचे 9 वाजलेत, आता आम्ही निघायचं बघतोय, कारण की माझी जी स्कूटी बंद झालेली काल, तिला पण मी चालू करून घेतलेली आहे. आणि विषय काही असा आहे ना, ह्या रोडने जिकडून आम्ही आलेलो ना, तिकडे पूर्ण गुडघ्यापर्यंत पाणी साचलेलं आहे. सो आम्ही असा विचार करतोय की जर आम्हाला कुठे दुसरा रस्ता मिळेल जिथून जाता येणार, मग ते एकदा चेक करून येऊ आम्ही आणि इथून 10 साडेदहापर्यंत आम्ही निघू. तर ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला भरपूर काही पाहायला मिळणार आहे. एवढा खतरनाक ब्लॉग झालेला आहे ना. काल रात्री एका मित्राचा बड्डेसुद्धा होता, तो सुद्धा आम्ही सेलिब्रेट केला आहे. आणि पूलमधली मस्ती, पूर्ण विल्ल्यामधली मस्ती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. आणि मित्रांसोबतच्या ज्या गप्पा गोष्टी झालेल्या, त्या सगळ्या जे एन्जॉयमेंट केली आहे ना आम्ही, ते सुद्धा तुम्हाला इथे पाहायला मिळेल. पण नेक्स्ट लेवलचा व्लॉग आहे हा, तर पाहायला विसरू नका हा व्लॉग तरी तुम्ही. तर चला आपण भेटू मग.
Good morning, enjoy bro. पिल्लू पिल्लू पिल्लू, पप्पी दे पप्पी, पिल्लू.
ईशा ईशा, नको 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 नको, बघते नको नको, बघते.
पिल्लू पिल्लू पप्पी लवड्या.
मस्त आता आम्ही निघणार होतो, तेवढ्यात पाऊस सुरू झालेला आहे मोठा. पण हा
लक्स लक्स कोजी.
त्याकडे दिसला नाही. हॅलो गाईस, तर आता आपला इथला प्रवास संपलेला आहे, आपण निघतोय आता. आणि आपली दोन जी मित्र आलेली पुण्यावरून लोक, ती पण जात आहेत.
जाऊ दे भावा,
कशा कधी भेटशील मग?
माझं नेक्स्ट संडे परत प्लॅन करू कुठला तरी, आपण ट्रेकिंगला जाऊया.
तू ट्रेकिंगला येणार?
तो ट्रेकिंगला
शुभम?
साईडला या साईडला.
Baila conmigo, bajo la luna, el ritmo calienta, siente la.
आता खूपच धुक्यांनी पूर्णपणे डोंगर साचलेला आहे आणि समोरचं काही बऱ्यापैकी दिसत नाही आहे, तुम्ही पाहू शकता.
Rolling slow, yeah. The sun sinking low.
तर हॅलो गाईज, आता आम्ही टायगर पॉइंटला येऊन पोहोचलेलो आहोत आणि इथली परिस्थिती सध्याची काही अशी आहे, कारण की पूर्ण धुकं साचलेली आहेत आणि बऱ्यापैकी काही दिसत नाहीये. तुम्ही इथे पाहताय का, खूपच म्हणजे खूपच भन्नाट व्ह्यू आहे. आणि ओ इकडे हुंट सुद्धा आहे. हा बघा, खूप मजा येते. मी माझ्या शब्दांमध्ये ना तुम्हाला काही एक्सप्लेन करूच नाही शकत, पण आम्ही आता इथे चहा वगैरे घेऊ आणि आपलं भुट्टा वगैरे खाऊ मस्त गरम गरम, त्यानंतर इथून निघूयात. आणि हे तुम्ही बघताय ना, हे बघा, तो माझ्या शर्टावरती घातलेले. तुम्हाला माहिती आहे का, माझी एक सिग्नेचर स्टाईल फोटो आहे, मी ह्या व्हिडिओमध्ये टाकीन ह्याच्यानंतरच, तर तो तुम्ही एकदा बघा. आणि प्रत्येक वेळेस ना मी फक्त तसला एकच फोटो काढतो, कुठेही गेलो तरी, कोणत्याही प्लेसला गेलो तरी, कारण की माझे एवढे चांगले मित्र आहेत ना की मी त्यांचा एकदम चांगला फोटो काढतो. पण माझे मित्र असे आहेत ना की अजिबात माझा फोटो चांगला नाही काढणार ती लोकं, त्यांना सुद्धा माहिती आहे. तर कारण प्रत्येक वेळेस मला फक्त तो माझा फोन, ॲपलचा जो फोन, म्हणजे हा जो फोन आहे आयफोन आपला, त्याच्याने बॅक कॅमेऱ्याने मी वाईड अँगलने असा एक माझा समोर घेऊन ना फोटो काढतो आणि सेम सगळीकडे माझा तोच फोटो आहे आणि प्रत्येक ठिकाणी तसलाच फोटो तुम्हाला पाहायला मिळेल. पण तसला फोटो जो बाप येतो ना माझा बाप, नेक्स्ट लेवल येतो फोटो तो. तर चला आता आपण जरा एक्सप्लोअर करूयात हे ठिकाण. आम्हाला आता कुठे जायचं होतं?
बाई, एवढा खतरनाक पाऊस आलाय ना, एक मिनिटाच्या आतमध्ये हा बघा, लिटरली सगळी जण भिजली आहेत. सुकलेली होती ती सगळी जण भिजली आहेत आता. एकदम अचानक पाऊस आलाय. ओय ओय, हे आपल्या डोक्यावरती कोसळलं तर पूर्ण. हो, एकच. इथं आता भुट्टा खातोय आम्ही गरम गरम एकदम मस्त.
वाऱ्याची काही गरज नाही म्हणा.
वाऱ्याची गरज नाही. थोडा वारा सुटलेला इकडे, सांगू नाही शकत, पूर्ण हलतोय आम्ही दोघं जण. टायगर पॉइंट पूर्ण धुक्याने भरून आलेलं आहे आणि काहीच दिसत नाहीये, काहीच. हे बघा, अजिबात काही दिसत नाहीये आणि वारा एवढा सुटलेला आहे ना, असे माणसं सुद्धा उडतील असं वाटतंय.
ए भाई, इसको उठा ना थोड़ा. अरे, हल्का चीज पीनेंगे ना, वापस आता है भाई.
अरे अरे, वापस नहीं आया तो चल.
अरे, आता है बे. उठा ना, उठा.
ए गेलं आरामात बोचत चड्डी अडकली.
टायगर पॉइंट चांगला आहे, पण इथे जे गोष्टी महाग आहेत ना, ते नेक्स्ट लेवल महाग आहेत. चहा इथे 30 रुपयाची आहे, फक्त 2 चहा. कांदा भजी आहे ती 150 रुपयाची आहे, 150. चांगलं आहे म्हणजे. मोठा पाऊस चालू झालेला आहे. जस्ट आता आपण खंडाळ्याच्या घाटात येऊन पोहोचलेलो आहोत आणि इथे हायवेच्या बाजूला थांबलेलो आहोत. तर इथे काहीतरी चहा वगैरे पिऊयात आपण. हा, आणि पाऊस चालू होता, पूर्णपणे ओला झालेलो आहे मी. तर इथे चहा वगैरे प्यायलेलो आहोत आणि परत आपण प्रवासाला सुरुवात करतोय. स्कूटी इथे थांबवलेली.
तर आपण घाटापासनं खालती आलेलो आहोत आणि खोपोलीला पोहोचलोय. तर इथे येऊन आता नाश्ता करतोय आपण, वडापाव आणि भजी खातोय. आणि ते खाऊन कुठेतरी एक हॉटेल वगैरे पाहून ना मस्त मटन नाही तर चिकन खायची इच्छा होते आता. वा वा,
बस,
गुड.
उत्तम, मस्त.
तुला ते हे वाला आठवलं का, गुलाबजामुन आणि भजीचं? तर मंडळी आमचं जेवण आलेलं आहे मस्त. आता जेवू आणि मटन वगैरे खातोय आता आम्ही. आमचं जेवण झालेलं आहे आणि घाटी रस्सा या हॉटेलमध्ये थांबून आम्ही जेवत होतो. आता मटन थाळी मागवलेली दोन, आणि मटन एवढं चांगलं म्हणजे मटन थाळी एवढी चांगली होती ना, ओव्हरऑल म्हणजे जेवणच खूप चांगलं होतं आणि एकदम मजा आली. पोट एकदम भरलेलं आहे. शुभमने 2 भाकऱ्या संपवल्यात, जात नव्हतं तरी त्याने खाल्लेले, म्हणून आता जरा एक 5-10 मिनटं बसू आम्ही आणि त्याच्यानंतर निघू परत. नमस्कार मंडळी, तर फायनली आम्ही मुंबईमध्ये येऊन पोचलेलो आहोत आणि मी आत्ता जस्ट पवईला पोचलो आहे. इथे शुभमला ड्रॉप करीन पहिले आता. तर त्या अगोदर एक चहा घेतो आम्ही दोघे जण आणि त्याला सोडून मग सरळ मी कांदिवलीला पोचीन मग. तर चला.